अगं मोदक बनवले तुला मी वीरा, ते खाऊ नको. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तसं आमचं हे नवीनच चॅनल आहे, ज्याच्यावरती मी माझ्या लेकीचे म्हणजेच वीराचे जस्ट शॉर्ट्स टाकत होते आणि त्याच्यापैकी एक शॉर्ट्स म्हणजेच आता लवकरच मोदक खायला मिळतील, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलं असेल. याला 1 लाख प्लस व्ह्यूज आलेले आहेत. सो ही खूपच माझ्यासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी आनंदाची गोष्ट आहे. आता बरेच जण म्हणतील की त्यात काय इतकं 1 लाख तर आलेले आहेत, बट नवीन यूट्यूबर्सला माहिती आहे 1000 2000 व्ह्यूज येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून म्हटलं चला आता मोदक बनवूनच याचं सेलिब्रेशन करूयात. बाप्पांना पण नैवेद्य होईल, वीराला पण खायला होईल आणि आमच्या लाँग व्हिडिओची सुरुवात पण या व्हिडिओनेच होईल. म्हणूनच मी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवायला घेतले आहेत. रेसिपी तुमच्या समोर आहे. तर हे मोदक बनवताना ना मी असा हा मोदक मोल्ड यूज केलेला आहे, ज्याच्यामुळे माझे मोदक पटकन बनवून होतील. आता एडिटिंग करताना वीरा मध्ये मध्ये येत आहे त्यासाठी सॉरी. बरं, पटापट मी असे मोदक बनवून घेतले. मग थोडे केसर ॲड केले आणि 10 मिनटे याला मी स्टीम दिली. आता हे मोदक आपले रेडी आहेत. मग याच्यावरती तूप सोडलं आणि घरातल्या देवांना आणि बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि हे अशी प्लेट घेऊन गेले. वीराला खायला पण गरम होती, त्यामुळे मी तिला दिली नाही, पण तीच पाहिजे म्हणून ती इथं रडायला लागलेली. मग तिने मस्तपैकी असे मोदक खाल्ले, ते पण त्याच्यासोबत खेळत. तिला ते खूप आवडले आणि आम्ही दोघांनी पण हे मोदक खाल्ले. सो अशाप्रमाणे आम्ही सेलिब्रेशन केलं. Thank you for watching.